नमस्कार, मी मधुराणी, Tasty Delights By Madhurani सगळ्यांचं स्वागत. आज आपण समर स्पेशल आणि तोंडात विरघळणारी मार्केटसारखी बटरस्कॉच आईस्क्रीम घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपल्याला बटरस्कॉच आईस्क्रीम बनवण्यासाठी काय करायचं आहे ते म्हणजे आईस्क्रीमला लागणारं कॅरमल क्रंच बनवून घेऊया. त्याच्यासाठी एका पॅनमध्ये मी हाफ कप साखर ॲड केली आहे. या साखरेला मीडियम फ्लेमवर मेल्ट करून घेऊया. त्याच्यात अजिबात पाणी ॲड करायचं नाही, आपल्याला फक्त साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता थोड्या वेळातच साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. जोपर्यंत आपली साखर मेल्ट होते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटला तूप लावून घ्यायचं. आपल्याला हे का करायचं आहे, कारण की जेव्हा आपलं मिश्रण तयार होणार तेव्हा तयार झालेलं मिश्रण ह्या प्लेटमध्ये ओतायचं आहे आणि तयार झालेलं मिश्रण प्लेटला चिटकू नये म्हणून आपण ही मेथड करायची. हे बघा, साखर आता पूर्णपणे मेल्ट होऊन साखरेचा कलरही चेंज होऊन ब्राऊन झाला आहे. आता या स्टेजवर हाफ टीस्पून तूप ॲड करून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 4 ते 5 चॉप केलेले बदाम ॲड करते आणि 4 ते 5 चॉप केलेले काजू ॲड करून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. ही प्रोसेस एकदम पटकन करायची, नाहीतर सगळं मिश्रण पॅनला स्टिक होणार आणि मग हे असं पसरून थंड करायला ठेवायचं. तुम्ही याच्यात काजू आणि बदाम ऐवजी भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. जोपर्यंत हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आईस्क्रीममध्ये टाकण्यासाठी अजून एक मिश्रण बनवून घेऊया. एका पॅनमध्ये 1 कप दूध ॲड करायचं, त्यात 1/4 कप साखर ॲड करायची आणि इथे मी बटरस्कॉच फ्लेवर असलेली कस्टर्ड पावडर घेतली आहे. तुमच्याकडे बटरस्कॉच फ्लेवर असलेली कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही प्लेन कस्टर्ड पावडर घेतली तरी चालेल. त्याच्यात तुम्हाला बटरस्कॉच व्हनिला इसेन्स ॲड करावं लागेल. हे बघा, ही अशी कस्टर्ड पावडर घेतली आहे. हे तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये इझिली मिळेल. हे मी बरोबर 2 टीस्पून यूज करत आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. कोणत्याही प्रकारचे लम्स राहायला नको असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सगळं मस्त मिक्स झालंय. आता आपल्याला हे दूध स्टोव्हवर ठेवून उकळायला ठेवायचं आहे. असंच कंटिन्युअसली हलवत हलवत हे दूध उकळून घ्यायचं. जोपर्यंत या मिश्रणाला थिकनेस येत नाही तोपर्यंत हे छान शिजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला मस्त बबल्स आले आहेत, म्हणजे आपलं मिश्रण मस्त शिजलं गेलं आहे आणि थिकनेससुद्धा मस्त आला आहे. या स्टेजवर जर तुम्हाला वाटलं की मिश्रणात गुठळ्या झाल्या आहेत तर काय करायचं, हे मिश्रण थंड झाल्यावर गाळणीतून गाळून घ्यायचं. पण माझं मिश्रण एकदम परफेक्ट झालं आहे. आता हे थंड करायला ठेवूया. पुढची प्रोसेस करेपर्यंत हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता.
तुम्ही पाहू शकता आपलं कॅरमल क्रंचसुद्धा रेडी आहे. प्लेटला तूप लावल्यामुळे हे पटकन इझिली निघून आलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया. आता काय करायचं, हे छोटे छोटे पीसेस झिपलॉक बॅगमध्ये भरून घ्यायचे. हे बघा, हे असे पॅक करून घ्यायचे. पॅक करून झाल्यावर लाटण्याने हे असे पुन्हा बारीक करून घ्यायचे. जास्त पावडर करू नका. ग्राइंडरचा वापर करून ग्राइंड करू नका, कारण आपल्याला याची पावडर नाही करायची. याच्यामध्ये थोडासा क्रंचीनेस राहायला पाहिजे. हे बघा, हे सगळं बारीक करून घेतलंय. हे मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, हे असं क्रंची झालं पाहिजे. म्हणूनच आधी सांगितल्याप्रमाणे ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून पावडर करू नका. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मी 1 कप व्हिप क्रीम घेतली आहे. तुम्हाला ही कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये इझिली मिळेल. तुम्ही कोणत्याही ब्रँडची क्रीम घेऊ शकता. आता काय करायचं, हे असं हँड मिक्सी घेऊन ही क्रीम व्हिप करून घ्यायची. तुमच्याकडे हँड मिक्सी नसेल तर अशा विस्करने सुद्धा मिक्स करू शकता. फक्त विस्करने थोडा वेळ लागेल, हँड मिक्सीने पटकन होईल. आता ही क्रीम 2 मिनिटं व्हिप करून घेऊया. तुम्ही पाहू शकता क्रीम मस्त व्हिप करून झाली आहे. या स्टेजवर आपण तयार केलेलं कस्टर्ड याच्यात ॲड करूया. कस्टर्ड एकदम थंड झालेलं पाहिजे, गरम कस्टर्ड ॲड करू नका. आता याच्यात थोडंसं येलो फूड कलर ॲड करायचा. याच्याने काय होईल, आईस्क्रीमला मस्त बटरस्कॉच सारखा कलर येईल. हे सगळं पुन्हा हँड मिक्सीने मिक्स करून घेऊया. कलर टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही आईस्क्रीम व्हाईट कलरची सुद्धा करू शकता. तुम्ही पाहू शकता किती मस्त टेक्स्चर आलंय आपल्या आईस्क्रीमच्या मिश्रणाला. जसं आपल्याला पाहिजे होतं तसंच परफेक्ट मिश्रण बनून रेडी आहे. ह्या स्टेजवर आपण बनवलेलं कॅरमल क्रंच ॲड करूया. जास्त ॲड नाही करायचं, थोडंसंच ॲड करायचं आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यावर एक असं कंटेनर घ्यायचं. कोणतंही कंटेनर घ्या, प्लास्टिकचं घ्या नाही तर काचेचं घेतलं तरी चालेल. मी इथे काचेचं कंटेनर घेतलंय. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये ओतून घ्यायचं. त्याच्यावर थोडंसं कॅरमल क्रंच स्प्रिंकल करून घेऊया. कॅरमल क्रंच स्प्रिंकल करून झाल्यानंतर काय करायचं, लीड लावण्याच्या आधी वरून हे असं प्लास्टिक रॅपर लावायचं आणि मग लीड लावून ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी 8 ते 10 तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची. 8 ते 10 तास झालेत. आता आपण कंटेनर उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम मस्त सेट झाली आहे. कधीही स्कूपने आईस्क्रीम काढताना आईस्क्रीम स्कूप गरम पाण्यात भिजून घ्यायचं. अशी 2 ते 3 वेळा स्कूपने आईस्क्रीम काढली की आईस्क्रीमला मस्त परफेक्ट राऊंड शेप येतो.
एकदम डिलिशियस घरच्या घरी बनवलेली बटरस्कॉच आईस्क्रीम रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.